Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास गुरुवार संबंधी असणार आहे, कारण उद्या आहे गुरुवार. त्यातली त्यात उद्याचा जो गुरुवार आहे तो थोडासा विशेष आहे, कारण उद्या आहे पुष्य नक्षत्र. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारच्या दिवशी येतं तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत म्हटलं जातं आणि हा एक अमृत योग मानला जातो. या दिवशी आपण जी काही सेवा करतो त्याचं फळ आपल्याला शंभर टक्के प्राप्त होतं. या व्यतिरिक्त या दिवशी आपण ज्या काही वस्तूंची खरेदी करतो, उदाहरणार्थ सोनं आहे, चांदी आहे किंवा ज्या काही गोष्टी तुम्ही खरेदी करणार आहात त्याचं देखील फळ किंवा त्या वस्तूंचे जे काही सकारात्मक बदल आहे ते तुमच्या घरामध्ये दिसून येणार आहे. आता सोनं चांदी म्हटलं तर ठरवलं आणि प्रत्येक वेळेस आपण ते घेऊन येऊ शकतो, इतकं सो इतकं म्हणजे ते स्वस्त नाही. त्यामुळे सोन्यापेक्षाही मौल्यवान वस्तू तुम्ही घरी घेऊन येऊ शकतात. या संबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण टाकलेला आहे, तो बघितला नसेल तर आवर्जून बघा. या व्यतिरिक्त उद्याच्या दिवशी आपल्याला अगदी सकाळी उठल्यापासून काय काय कामं करायची आहे, कुठल्या सेवा करायच्या आहे आणि हा जो गुरुपुष्यामृत योग आहे तो कशा पद्धतीने घालवायचा आहे याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. त्यानंतर जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, उद्या आपल्याला उठल्यानंतर हळदी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. बघा, अर्थात उद्या गुरुवार आहे, आपल्याला लवकरच उठायचं आहे, त्यातली त्यात पुष्य नक्षत्र आहे, गुरुपुष्यामृत योग आहे, त्यामुळे तर नक्कीच लवकर उठायचं आहे आणि अंघोळीच्या पाण्यात हळद टाकायची आहे. आता गुरुपुष्यामृत हा किती वाजेपर्यंत आहे हे सांगायचं राहिलं, त्यामुळे आत्ता सांगते. बघा, गुरुपुष्यामृत योग हा अगदी सूर्योदयापासून ते दुपारी तीन वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या साडेतीन वाजेपर्यंत तुम्ही कधीही सेवा किंवा ज्या काही वस्तू खरेदी करायच्या आहेत त्या तुम्ही करू शकता. तर सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची. त्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या घरामध्ये गोमूत्र आणि हळद हे एकत्र करून सगळीकडे शिंपडायचं आहे. गोमूत्र असेल तर गोमूत्र घ्या, नाहीतर तुमच्याकडे गुलाबजल असेल तर तुम्ही गुलाबजल घेतलं तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने आपलं घर म्हणजे थोडंसं पवित्र करून घ्यायचं आहे. गोमूत्र म्हटलं तर अतिशय महत्त्व धार्मिक म्हणजे आपल्या ज्या काही धार्मिक गोष्टी आहेत त्यामध्ये गोमूत्राला विशेष असं महत्त्व आहे, त्यामुळे गोमूत्र घरामध्ये असायलाच हवं आणि ते घरामध्ये अशा पद्धतीने शिंपडायचं आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर यायचं आहे. मुख्य दरवाजा, अंगण, उंबरठा हे सगळं काही आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. अर्थात आदल्या दिवशीच आपण ते स्वच्छ करून घेणार आहोत. जाळं वगैरे असेल तर ते आधी आदल्या दिवशीच काढून घ्यायचं आहे, पण दुसऱ्या दिवशी पुन्हा एका कपड्याने आपल्याला ते स्वच्छ पुसून घ्यायचं आणि उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं. थोडंसं गोमूत्र घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि हे जे मिश्रण आहे ते संपूर्ण आपल्या उंबरठ्याला लावायचं आहे. आपला जो उंबरठा असणार आहे त्या उंबरठ्याला हे हळदीचं लेपन खूप करणं खूप गरजेचं असतं. आता <clears throat> आपला जो उंबरठा असतो तो नेहमी लाकडाचाच असावा. खैर लाकडापासून बनवलेला उंबरठा आपल्याला बसवायचा आहे. पण जर अजूनही तुम्ही बसवलेला नसेल तर तुमच्याकडे जो कुठला उंबरठा असेल, मग तो कडप्प्याचा असेल तरीही चालेल, त्याला देखील तुम्ही उंबरठ्याचं लेपन करू शकतात. पण लवकरात लवकर खैर लाकडापासून बनवलेला जो उंबरठा आहे तो बनवण्याचा प्रयत्न करा. आता <clears throat> हळदीचं लेपन करून झाल्यानंतर त्यावर लक्ष्मीची पावलं काढायची, स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं. मुख्य दरवाजावर देखील शुभ आणि लाभ लिहायचा आहे आणि तिथे देखील आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. दारामध्ये छोटीशी रांगोळी काढायची आणि एक तुपाचा दिवा लावायचा. उजव्या बाजूला तुपाचा दिवा लावायचा आहे. घरात प्रवेश करताना आपली जी उजवी बाजू येणार आहे त्या बाजूला तुपाचा दिवा लावायचा. अगदीच त्या ठिकाणी जागा नसेल, बऱ्याचदा फ्लॅटमध्ये तशा गोष्टी उपलब्ध होत नाही, त्यामुळे जर नसेल तशी जागा उजव्या बाजूला तर तुम्ही कुठल्याही बाजूला तो दिवा लावू शकतात, पण तुपाचा एक दिवा लावायचा आहे. तुपाचा लावणं शक्य नसेल तर तुम्ही तेलाचा लावला तरीही चालणार आहे. हा दिवा लावताना आवर्जून त्याखाली त्याखाली दोन नागिलीची पानं ठेवण्याचा प्रयत्न करा. मिळाली तर आजच तुम्ही घेऊन या आणि दिवा लावताना त्याखाली दोन अशा पद्धतीची पानं ठेवायची, त्याला आसन द्यायचा आणि मग तो दिवा त्या ठिकाणी ठेवायचा आहे. आता मुख्य दरवाजाचं झाल्यानंतर आपल्याला आपल्या किचनमध्ये यायचं आहे. किचन म्हटलं तर तिथे अन्नपूर्णा मातेचा वास असतो. आपण किचनमध्ये जे काही अन्न बनवतो ते खाऊन आपण हे सुंदर आयुष्य जगत असतो. त्यामुळे किचन हा आपल्या घराचा आत्मा मानला जातो. म्हणून या या ठिकाणी देखील आपल्याला काही उपाय करायचे आहे, काही सेवा करायची आहे. आता किचन आपल्याला रात्रीच आवरून ठेवायचं आहे. स्वच्छ घासून पुसून आपण अगोदरच आदल्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी बुधवारच्या रात्री ते आवरून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर पुन्हा एकदा एक स्वच्छ कपडा घेऊन आपली जी आजची शेगडी आहे ती पुसायची, जी टाईल्स आहे ती पुसायची आणि त्यावर एक स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक तुम्ही हळदी कुंकवाने काढा किंवा तुपामध्ये हळद एकत्र करून काढलं तरीही चालेल. अशा पद्धतीने स्वस्तिक काढून त्या स्वस्तिकाची पूजा करायची. हळदी कुंकू अर्पण करून, अक्षता अर्पण करून आपल्याला अन्नपूर्णा मातेचं स्मरण करून अशा प्रकारे आपल्या किचनमध्ये देखील पूजा करायची आहे. आता हे झाल्यानंतर तिथे देखील एक दिवा लावायचा. तुपाचा लावा, तेलाचा लावा, पण लावा. आग्नेय कोपऱ्यामध्ये जर लावणं शक्य असेल तर तिथे लावा किंवा जिथे तुम्हाला सोय म्हणजे सोयीचं पडणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. हे झालं आपल्या किचनमधलं. आता तुम्हाला जर देवपूजा सकाळी सकाळी करून घ्यायची असेल तर करून घेऊ शकतात, नसेल तर मग तुम्हाला जेव्हा वेळ मिळणार आहे तेव्हा करा, पण शक्यतो सकाळी अंघोळ झाल्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे. आता जर तुम्हाला पूजा करायला वेळ असेल तरीही आपल्याला देवघरामध्ये देखील एक दिवा प्रज्वलित करून द्यायचा. शक्यतो तुपाचा लावा, नसेल तर मग तेलाचा लावायला हरकत नाही. अशा पद्धतीने ते तिथे देखील आपल्याला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. आता तुळशी माते देखील तुळशी मातेजवळ देखील आपल्याला एक दिवा लावायचा. तुपाचा तेलाचा जो लावायचा तो लावा, पण आपला मुख्य दरवाजा, आपला किचन ओटा, आपलं देवघर आणि आपली तुळशी माता या ठिकाणी आपल्याला हे दिवे लावायचेच आहे. शक्य होईल तर ह्या दिव्यांच्या खाली दोन दोन नागिलीची पानं ठेवण्याचा प्रयत्न करा, नसेल शक्य तर कमीत कमी मुख्य दरवाजावर का होईना आपल्याला दोन पानं ठेवायचेच आहे. आता जिथे जिथे आपण दिवे लावलेले आहे तिथे तिथे चिमूटभर हळद आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. अशा पद्धतीचा हा दिवा आपला परिपूर्ण होणार आहे. आता हे झाल्यानंतर <clears throat> तुळशी मातेला आपल्याला कच्चं दूध अर्पण करायचं आहे. दर गुरुवारी जर आपण अगदी चमचाभर कच्चं दूध अर्पण केलं तर आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यासोबतच घरातील जे सुख समृद्धी आहे ती कायमस्वरूपी नांदावी यासाठी देखील तुळशी मातेला कच्चं दूध अर्पण केलं जातं. त्यामुळे हा छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे किंवा आपण हळद देखील अर्पण करू शकतो. कच्चं दूधही करा आणि चिमूटभर हळद देखील आपण तुळशी मातेला अर्पण करू शकतो. पण हळद अर्पण करताना ती शुद्ध असायला हवी. त्यामध्ये जर केमिकल मिक्स केलेलं असेल तर मग आपल्या तुळशीला त्याची म्हणजे काही बाधा पोचू शकते, जसं की तुळस सुकणं किंवा मग तुळस तुळशीची पानं जी आहे ती गळून पडणं, अशा गोष्टी होऊ शकतात. म्हणून हळद ही शुद्ध असायला हवी याची खात्री करून घ्या, मगच हळद अर्पण करा. अशा पद्धतीने आपल्याला सकाळची सुरुवात करायची आहे. त्यानंतर तुम्ही लगेचच पूजा करणार असाल किंवा जेव्हा तुम्ही करणार असाल तेव्हा काय करायचं, तर देवांना जेव्हा आपण अंघोळ घालतो तेव्हा देवांना सर्वप्रथम हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन म्हणजे काय, तर देवांना अंघोळ घालण्यापूर्वी आपण जसं उटणं लावतो ना तशाच पद्धतीने हळद लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्या देवांना अंघोळ घालायची आहे. उद्याच्या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीवर, स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक हा आवर्जून घालायचा आहे. लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर किंवा अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर देखील तुम्ही अभिषेक घालू शकतात. अशा पद्धतीने आपण आपल्या दिवसाची सुरुवात केली, पूजेची सुरुवात केली तर निश्चितच उद्याचा दिवस तर आपला चांगला जाणारच आहे, पण इथून पुढे येणारा प्रत्येक दिवस हा आपला चांगला जाणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला करायच्याच आहे. त्यानंतर बघा, <clears throat> अभिषेक झाल्यानंतर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीच्या काही सेवा करायच्या आहे. आता ह्या सेवा तुम्ही सकाळी सकाळीही करू शकतात किंवा दिवसभरामध्ये कधीही साडेतीनच्या आत करण्याचा प्रयत्न करा. साडेतीन वाजेपर्यंत तुम्ही कधीही ह्या सेवा करू शकतात. आता सेवा काय आहे, तर तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणायचं आणि कुंकुमार्चन आपल्याला श्रीयंत्रावर करायचं आहे. तुमच्याकडे अजूनही श्रीयंत्र नसेल आणि तुम्ही जर घेण्याचा विचार करत असाल तर आवर्जून श्रीयंत्र तुम्ही घरी घेऊन या. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात श्रीयंत्र कशा पद्धतीचं आहे. माझ्याकडे जे श्रीयंत्र आहे ते अतिशय छोटं आहे, छोट्या साईजचं आहे, कारण देवघरामध्ये अगदीच मोठं घेतलं तर मग जागाही पुरत नाही आणि हे जे आहे त्याची किंमत साधारणतः अकराशे रुपये आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर हे तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीचं हे जे श्रीयंत्र आहे ते आपल्या देवघरामध्ये असायलाच हवं. यावर कुंकुमार्चन केलं जातं. यावर तुम्हाला कुंकू दिसत असेल कारण यावर कुंकुमार्चन केलं जातं. आता अशा पद्धतीचं श्रीयंत्र आपल्या देवघरामध्ये तुम्हाला स्थापन करायचं असेल तर उद्या करा आणि त्यावर कुंकुमार्चन करा. ही लक्ष्मी प्राप्तीची अतिशय महत्त्वाची अशी सेवा आहे. त्यानंतर कमलगट्ट्याची माळ. हे बघा, ही जी माळ आहे ती कमलगट्ट्याची माळ आहे. यामध्ये एकशे आठ मण्यांची माळही मिळते आणि सत्तावीस मण्यांची माळही मिळते. आता हे जे श्रीयंत्र आहे त्या श्रीयंत्रावर आपल्याला ही जी सत्तावीस मण्यांची माळ आहे ती अशी गोलाकार करून ठेवायची असते. आता लक्ष्मी मातेला आपण दररोज कमळ अर्पण करू शकत नाही, म्हणून ही जी माळ आहे ती आपल्याला ठेवायची असते. तर ही माळ आपल्याला आणायची आहे आणि उद्या देवघरामध्ये तिची स्थापना करायची आहे. अशा पद्धतीने कुंकुमार्चनची सेवा जर तुम्ही केली तर नक्कीच आर्थिक ज्या अडचणी आहेत त्या सुटण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यानंतर उद्याच्या दिवशी आवर्जून पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करा किंवा पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करण्याचा प्रयत्न करा. दानाला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला दान करण्याची इच्छा असेल तर तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकतात. मग त्यामध्ये खूप मोठ्याच वस्तू किंवा खूप मोठं दान करणं गरजेचं असतं का, तर नाही. तुम्हाला जे शक्य होणार आहे आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार आपण जे करा म्हणजे आपण जे करू शकतो ते आपण करायचं आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला उद्याच्या दिवशी औदुंबर वृक्षाची, केळीच्या झाडाची आणि पिंपळाच्या झाडाची पूजा आवर्जून करायची आहे. तुमच्या घराजवळ जर कुठे केळीचे झाड असेल तर उद्या आवर्जून त्या ठिकाणी जाऊन दूध मिश्रित पाणी अर्पण करा आणि त्या ठिकाणी अकरा प्रदक्षिणा घाला, तुपाचा दिवा लावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची एक माळ जप करा किंवा कमीत कमी अकरा वेळेस तरी हा मंत्र त्या ठिकाणी बसून म्हणायचा आहे. त्या व्यतिरिक्त औदुंबर वृक्ष, आता गुरुवार म्हटलं तर आपण असंही औदुंबर वृक्षाची पूजा करतो, प्रदक्षिणा घालतो, ते देखील आपल्याला करायचं आहे. घराजवळ जर पिंपळाचं वृक्ष असेल तर तिथे जाऊन देखील आपल्याला एक तुपा तुपाचा किंवा तेलाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची अकरा एक माळ जप किंवा अकरा वेळेस तुम्ही त्या ठिकाणी बसून हा मंत्र म्हणू शकतात. अशा प्रकारे या वृक्षांची देखील सेवा आराधना आपल्याला करायची आहे. त्यानंतर बघा, उद्याच्या दिवशी आपल्याला जर शक्य असेल तर आपल्या मुख्य दरवाजाला तोरण देखील लावायचं आहे. मग ते तुम्ही अशोकाच्या पानांचंही लावू शकतात किंवा आंब्याची पानं जर मिळाली तर त्या देखील तशा पद्धतीचं देखील तुम्ही तोरण लावू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहे. आता मागच्या वेळेस एक प्रश्न विचारण्यात आला होता तो असा की गुरुपुष्यामृत योगावर सत्यनारायण केला तर चालतो का? तर हे बघा, दर महिन्याला येणारी जी पौर्णिमा आहे त्या पौर्णिमेला आपण सत्यनारायण करत असतो. जर तुम्ही अजूनही करत नसाल तर नक्कीच तुम्ही करू शकता. पण अगदीच ह्या पौर्णिमेला जर तुम्हाला सत्यनारायण करणं जमलं नसेल आणि तुमची खूप इच्छा असेल की सत्यनारायण करावा तर अर्थात तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर घरचे घरी सत्यनारायण करू शकतात. असं नाही की मग गुरुजींनाच बोलवलं पाहिजे, त्यांच्या हातूनच पूजा झाली पाहिजे, असं काहीही नाही. आपल्याकडे जर पोथी असेल तर त्यामध्ये बघून आपण पूजा मांडणी करू शकतो आणि सत्यनारायणची पूजा घरामध्ये करू शकतो. जर तुम्हाला सत्यनारायण करण्याची इच्छा असेलच तर करा, कारण कुठलीही जर आपण सेवा करू तर त्याचं काहीतरी वाईट परिणाम होतील, त्याचा आपल्याला फळ मिळणार नाही असं कधीच होणार नाही. कधीही कुठलीही जर आपण सेवा केली तर त्याचा फळ आपल्याला शंभर टक्के प्राप्त होत असतं, हे लक्षात घ्या. आता यानंतर ज्यांना कुणाला अकरा गुरुवार करण्याची इच्छा आहे त्यांनी उद्यापासून सुरू करायला हरकत नाही. आता उद्या गुरुपुष्यामृत योग आहे, जर तुम्हाला अकरा गुरुवार सुरू करायचे आहे तर तुम्ही उद्यापासून करू शकतात. पण एक काळजी अशी घ्यायची आहे की आता अकरा सॉरी आता मार्गशीर्ष गुरुवारही येत आहे. आता ह्या वर्षी चार गुरुवार कदाचित पडत असतील. आता जर तुम्हाला गुरुवार सुरू करायचे असतील तर मग ते मार्गशीर्षचे जे गुरुवार आहे तेव्हाही जर तुमचं व्रत असणार असेल तर तुमचा हा गुरुवार काउंट होणार नाही. त्यामुळे तुम्हाला जास्तीचे चार गुरुवार करावे लागणार, हे लक्षात घ्या. जर तुमचे मार्गशीर्षचे गुरुवार नसतील तर मग तुम्ही उद्यापासून सुरुवात करायला हरकत नाही. किंवा जर तुमची तयारी असेल की नाही मला गुरुपुष्यामृत योगावरच गुरुवार करायचे आणि ते चार गुरुवार स्किप झाले तरीही मी पुढचे चार गुरुवार कंटिन्यू करेल, माझ्याकडून जास्तीची सेवा घडेल असं जर तुमचं म्हणणं असेल तर अर्थात खूप चांगली गोष्ट आहे. तुम्ही तशा पद्धतीने तरी देखील विचार केला असेल तर तुम्ही गुरुवारला सुरुवात करू शकतात. या व्यतिरिक्त मार्गशीर्ष गुरुवारला काय करायचं ना काय नाही करायचं याविषयीचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकर येणार आहे. त्यासोबतच कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कवड्या सांगितल्या होत्या, तर कवडी जर तुम्ही अजूनही घेतली नसेल तर आवर्जून तुम्ही कवड्या घेऊन येऊ शकतात. तर कवड्यांचं म्हटलं तर कवड्यांचे दोन तीन प्रकार पडतात. पांढऱ्या रंगाची कवडी असते, पिवळ्या रंगाची कवडी असते आणि एक लक्ष्मी कवडी असते. तर लक्ष्मी कवडी पांढरी आणि पिवळी पिवळी जी कवडी आहे मी तुम्हाला ती मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती.
बघा, ही जी आहे ती पांढरी कवडी आहे, ही जी आहे ती पिवळी आहे. आणि लक्ष्मी कवडीबाबत आपण मागच्या वेळेसही बोललो होतो. तर हे बघा, अशी चॉकलेटी रंगाची जी कवडी असते तिला लक्ष्मी कवडी म्हटलं जातं. यापैकी कुठलीही कवडी जर तुम्हाला मिळाली तर नक्कीच घरी घेऊन या आणि आपल्या देवघरामध्ये तिची स्थापना करा. देवघरात जागा नसेल तर ह्या कवडीची पूजा करून तुम्ही तुमच्या पाकिटातही ठेवू शकता. तुमच्या मिस्टरांच्या पाकिटात ठेवायला दिली तरीही चालेल, तिजोरीत ठेवली तरीही चालेल. पण फक्त वस्तू आणून ठेवायची नाही, तर दर पौर्णिमा, अमावस्या किंवा एखादा शुभवार जसं की गुरुवार आहे, शुक्रवार आहे, तेव्हा ती कवडी काढायची, तिच्यावर सेवा करायची, ती पुन्हा एकदा सिद्ध करायची आणि मग आपल्या पाकिटात ठेवायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही या छोट्या छोट्या गोष्टींचा समावेश उद्याच्या दिवशी केला आणि उद्याचा जो गुरुपुष्यामृत योग आहे तो अशा पद्धतीने घालवला तर निश्चितच तुम्हाला लक्ष्मी माता, विष्णू भगवान यांचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या दिवशी या गोष्टी आवर्जून करून बघा. सोनं नाणं आपण खरेदी करू शकत नसलो तरीही दुःख करून घ्यायची गरज नाही, वाईट वाटून घ्यायची गरज नाही. या व्यतिरिक्त अशा भरपूर काही गोष्टी असतात ज्या आपण करू शकतो आणि कदाचित त्या गोष्टी केल्याने, त्या सेवा केल्याने स्वामींच्या कृपेने पुढच्या गुरुपुष्यामृत योगावर आपण नक्कीच काहीतरी सोन्याची वस्तू देखील खरेदी करू शकतो. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.